बदलापूर शहराच्या अडचणी काही संपत नाहीत, उलट ते वाढतच चालले आहेत. निवडणूक काळात विविध प्रस्ताव मंजूर करून घ्यायचे, त्याच्या बातम्या करून सामान्य माणसाला स्वप्न दाखवून मते घ्यायची, हेच तंत्र राजकीय मंडळी सातत्याने वापरत आहेत. बदलापूर शहरात वीस वर्षापूर्वी बांधलेला एक रेल्वे उड्डाणपूल वाहतूक कोंडीने अपुरा पडत आहे. सध्या या शहराला चार उड्डाणपूल हवे होते, परंतु दूरदृष्टी नसल्याने यावर कोणतेही नियोजन केले गेले नाही. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बेलवली चिखलोली तलाव ते कात्रप कार्मेल शाळा असा रेल्वे उड्डाणपूल कागदोपत्री मंजूर होऊन त्याच्या निविदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाल्या. परंतु या निविदांना कोणीही प्रतिसाद दिला नाही. आता सुमारे ब्याऐंशी कोटी रुपयांची पुन्हा फेरनिविदा काढण्यात आली आहे. यात हा नियोजित उड्डाणपूल पूर्ण करण्यासाठी दोन हजार अठ्ठावीसची मुदत देण्यात आली आहे. परंतु सरकारी काम ज्याला आधीच प्रतिसाद मिळत नाही, ते काम दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे पुढील विधानसभा निवडणुकीत यावर मते मागितली जातील असे दिसून येते आहे. राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. आधीच सरकारी ठेकेदारांना त्यांची कोट्यावधी रुपयांची बिले थकीत आहेत. त्यामुळे काही मोजके लाडके ठेकेदार सोडले तर बाकीच्यांनी आपला गाशा गुंडाळला आहे. त्यात एम एम आर डी A या श्रीमंत प्राधिकरणाचा सुद्धा आर्थिक डोलारा कोसळला असून पैसे नसताना अनेक कामे काढून अधिकारी व सत्ताधारी खिसे भरण्यासाठी कामाचे आदेश देत आहेत, अशी चर्चा आहे. त्यामुळे याची कल्पना सगळ्यांना असल्याने शासकीय ठेकेदार आता कामाला प्रतिसाद देत नाहीत, हे मुख्य कारण आतल्या सूत्रांकडून समजते. त्यामुळे बदलापूर शहरातील वाहतूक कोंडी पुढील विधानसभा निवडणुकीपर्यंत कायम राहणार असल्याचे स्पष्ट होत आहे. सध्याच्या उड्डाणपुलाची सुद्धा मजबूती योग्य नाही असे तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे याची देखभाल दुरुस्ती तातडीने करावी लागेल. अन्यथा मोठी दुर्घटना टाळण्यासाठी त्रयस्थ संस्थेकडून याची तपासणी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. तोपर्यंत शाळेच्या बस, रुग्णवाहिका या कोंडीत अडकून विद्यार्थी, रुग्ण यांचे अतोनात हाल होत आहेत. परंतु आमदार किसन कथोरे यांनी आपली अधिकृत भूमिका जाहीर केली पाहिजे अशी मागणी विरोधी पक्ष करत आहे. तुम्हाला काय वाटतं, या परिस्थितीला कोण जबाबदार आहे?
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.